मित्रांनो, ऊस लागवड आली की आपल्यासमोर प्रश्न उभा राहतो ऊसातील वाणांचा. म्हणजे त्यामध्ये शहाऐंशी झिरो बत्तीस असेल, एकतीस झिरो दोन असेल, दोनशे पासष्ट आहे किंवा आठ हजार पाच आहे. अशा प्रचलित ज्या ज्या काही ऊसाच्या व्हेरायटी आहेत त्या बऱ्याच प्रमाणात लागवड होतात. आणि नेमकी कोणती व्हेरायटी चांगल्या पद्धतीचा वाण देते, म्हणजे उत्पादन देते, किंवा कोणती व्हेरायटी जास्तीत जास्त खोडवे देते आणि ऊसाची लागवड पद्धत ही आपण अवघ्या पाच मिनिटामध्ये समजून घेणार आहोत. त्यानंतर सिंगल डोळा पद्धत काय आहे, डबल डोळा पद्धत काय आहे आणि नेमके त्याचे फायदे काय आहेत आणि जो काही अंतर आहे आपल्या ऊसामधलं, म्हणजे सहा फुटाची सरी असेल, आठ फुटाची सरी असेल, चार फुटाची सरी असेल, नेमका आमच्या पूर्वजापासून जी काही ऊस लागवड पद्धत आहे त्यामध्ये आपल्याला काय अनुभव आला तोच तुमच्यासमोर ठेवून आणि ऊसाचं बेणं विकण्यासाठी बऱ्याच काही नवीन नवीन व्हेरायटी आपल्या शेतकऱ्यांसमोर म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याची माहिती पसरवली जाते. आणि आत्तापर्यंत सगळं सर्वाधिक उत्पादन देणारे जे काही वाण महाराष्ट्रामध्ये आहेत त्या सगळे त्याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आज आठ हजार पाचची मी जी काही लागवड या क्षेत्रामध्ये केलेली आहे, मागच्या सहा ते सात वर्षापासून आम्ही आठ हजार पाच या वाणाची लागवड करतो. त्या अगोदर शहाऐंशी झिरो बत्तीस होता आणि त्या अगोदरचा एक जुना, मला वाटतं मामा कोणता वाण होता, सहाशे एकाहत्तर, सहाशे एकाहत्तर म्हणजे हार्ड ऊस असायचा पूर्ण कडक.
सहाशे एकाहत्तर. हो.
तर त्याही वा एकतीस झिरो दोन असेल, असे अनेक वाण आपण या ठिकाणी लागवड करून बसलेलो आहे. ऊसासाठी अतिशय उपयुक्त शेती आपली आहे आणि खूप काही फारसं खत व्यवस्थापन न करता आपण सत्तर पंच्याहत्तर टनापर्यंत या ऊसाच्या जा जातीपासून वाणापासून उत्पादन घेऊ शकतो. आज माझ्या ऊसाची क्वालिटी पाहिली तर सर्वसाधारण सोयीमध्ये पंचवीस ते तीस कांड्यापर्यंत आहे. मामा सांगतील किती टिपऱ्यापर्यंत आहे.
तीस पर्यंत, पंचवीस ते तीस.
पंचवीस ते तीस टिपऱ्यापर्यंत सध्याची परिस्थिती आहे. आणि या क्षेत्रामध्ये मुग असल्यामुळं पाण्याची सुद्धा डबघाई झाली थोडी ऊसाला, उन्हाळ्यामध्ये पाणीसुद्धा कमी पडलं होतं. परंतु आपण लागवड करत असताना आपल्याजवळ असलेलं पाणी आणि थोडक्यात खत व्यवस्थापन कशा प्रकारे करायचं त्याची माहिती आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर आपण व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला निश्चित शेअर करा. सगळ्यात पहिले आपण या वेळेला आम्ही जी काही डबल डोळा पद्धत निवडली होती ती तीन डोळ्याची पद्धत का आता यावर्षी केली आहे, तर यामागचं कारण आहे जी काय लागवड पद्धत आहे, आपण पाण्यासोबत ऊसाची लागवड म्हणजे पेऱ्या दाबणार आहोत. आणि हिवाळ्याचे दिवस असल्यामुळं काय होतं मित्रांनो की आपली जी पेरी आहे जर चिखलामध्ये जास्त खोलीवर गेली तर फ्रीजिंग, जसं फ्रीजमध्ये ठेवल्यासारखं होतं तसे या पेरीला वातावरण जे फ्रीजिंग फ्रीजमध्ये ठेवल्यासारखं वातावरण मिळतं आणि याची उगवण क्षमता कमी होते. त्यामुळं यावर आपण ज्या वेळेला लागवड करू ही पेरी जास्त खोल जाणार नाही, जेणेकरून आपण छोटी पेरी जर घेतली तर अशा पेरीवरती जर पाय दिला तर ही जास्त खोल जाणार आहे या गाळामध्ये, चिखलामध्ये. त्यामुळे आपण तीन डोळ्याची पेरी या ठिकाणी निवडले. आणि सर्रास माझ्या गावातला माझा अनुभव सांगतो, सत्तर पंच्याहत्तर टनाचं उत्पादन हे सर्वसाधारण सोयीमध्ये हे हा ऊस देतो, ज्याचं नाव आहे आठ हजार पाच.
आणि शहाऐंशी झिरो बत बत्तीस हाही ही ऊसाची व्हेरायटी चांगली आहे. त्यानंतर पाडेगाव असेल, एकतीस झिरो दोन असेल, एकतीस झिरो दोनचे जे काही म्हणजे खोडवे आहेत ते जास्त प्रमाणात येत नाही. पहिला सुरूचा आणि दुसरा अशा दोन पद्धतीत तुम्ही दोनच वर्ष एकतीस झिरो दोन घेऊ शकता. परंतु एकतीस झिरो दोनचा तेवढा काही खास रिझल्ट मला मागच्या काही वर्षामध्ये मिळालेला नाही. आणि आठ हजार पाचचा विषय झाला तर या ऊसाला तुम्ही जर पाण्याचं चांगलं नियोजन केलं, म्हणजे पाणी जर तुमच्याकडे भरपूर असेल तर अशा वेळेला तुमचा एक आठ हजार पाच हा ऊस तुम्हाला चांगल्या पद्धतीने उत्पादन देऊ शकतो. पाणी जर तुमच्याकडे कमी
शहाऐंशी झिरो बत्तीस.
या वाणाची लागवड करू शकता, जेणेकरून तुमच्या ऊसामध्ये कानी निर्माण होणार नाही. जर पाणी कमी असेल तर आठ हजार पाच या ऊसामध्ये खोडव्यामध्ये कानी निर्माण होते आणि उत्पादनामध्ये खूप मोठी घट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. चला आपण लागवड पद्धतसुद्धा थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न करू. इथं थोड्याशा पेऱ्या वगैरे आपण ठेवलेल्या आहेत, इथं पहिले दाखव. आता मित्रांनो सिंगल डोळा पद्धत कशासाठी आहे की आपण ज्या वेळेला इथं अशा पेऱ्या वगैरे ठेवून यावर माती झाकली जाते आणि वरून स्प्रिंकलरनं पाणी दिले जाते, जेणेकरून आपली पेरी जी आहे ती जास्त खोलीवर जाणार जाणार नाही आणि लवकर उगून येईल. आणि तसेच सिंगल पेरीचा दुसरा एक फायदा आहे की जो काही डोळा आहे, आता ही डबल डोळ्याची पेरी आहे, एक डोळा खालून येईल, एक डोळा वरून येईल, त्यामुळं यामध्ये उगवण शक्तीमध्ये थोडाफार दिवसाचा फरक पडतो, म्हणजे चार आठ दिवसाचा फरक त्यामध्ये पडतो. त्यामुळं अशा पद्धतीत आपण सिंगल डोळा पेरीची लागवड केली तर ती जी उगवण आहे ती आपल्याला या ऊसापेक्षा म्हणजे पाच सहा दिवसानं लवकर उ उगून येतो तो ऊस. हा सिंगल डोळ्या पद्धतीचा फायदा आहे. आणि डबल डोळा पद्धत ही वापरली जाते मुख्यतः पाच फुटापेक्षा जास्त अंतरसरीत. म्हणजे कसं आहे, ज्या वेळेला म्हणजे आम्ही सहा फुटावर आठ फुटावर सुद्धा लागवड करून बघितली, परंतु जी काही रेग्युलर पद्धत आहे आपली चार फुटाची तीच उत्पादन देते, असं माझा एक अनुभव आहे, तोच तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न आज मी करतोय. आणि या पद्धतीत आपण जर लागवड केली, या बाजूने एक बुंदा तयार होणार आहे, या बाजूने एक बुंदा तयार होणार आहे, म्हणजे डबल बुंदा. ज्या ठिकाणी आपल्याला ऊसातला डिस्टन्स वाढवायचा आहे ट्रॅक्टर चालवण्यासाठी, त्यावेळेला आपण अशा डबल डोळ्याची म्हणजे आडव्या पेरीची लागवड करू शकता, ज्यामुळे आपलं जे काही शेतातलं जे सरीमधला डिस्टन्स आहे तो कव्हर करण्यासाठी आपण आडव्या पद्धतीत या ठिकाणी पेरी लागवड करू शकता. अन्यथा चार फुटामध्ये जर आपली लागवड असेल किंवा साडेतीन फुटामध्ये असेल, साडेचार फुटामध्ये असेल, अशा वेळेला आपण सरळ पेरी लावून आपलं ऊसाची लागवड करू शकता. तर डोळ्यामधलं जे काही अंतर आहे ते साधारण आपल्याला पाऊण ते एक फुटापर्यंत ठेवायचं आहे, जास्त दूरवरती आपल्याला अंतर ठेवायचं नाही. आणि ऊस लागवड करत असताना तुमच्या बेण्यामध्ये जे काही खराब ऊस असतील किंवा बारीक ऊस असतील जास्त प्रमाणात, असे ऊसाची लागवड तुम्ही करू नका, कारण जे काही रोगाचे असतात, म्हणजे ज्याला आपण कान्ही वगैरे म्हणतो, तुमच्या भागात काय म्हणतात माहीत नाही, ज्याचे वाढे वगैरे वाळलेले असतात आणि अतिशय बारीक ऊस पिवळसर पडलेले असतात, अशा ऊसाचा म्हणजे बेणं वाचवण्यासाठी तुम्ही त्याची लागवड करू नका, जेणेकरून तुमच्या ऊसामध्ये तो रोग पुन्हा तसे रोगग्रस्त ऊस निघणार नाहीत, याची आपण काळजी घेतली पाहिजे. आणि जी काही सरळ तीन डोळा पद्धत मी आता लावणार आहे ती अशा पद्धतीमध्ये आहे. साधारण आपलं मधल्या डोळ्याचं अंतर अर्धा फूट येणार आहे आणि पेरीचं अंतर हे एका फुटापर्यंत आपण ठेवणार आहोत, जेणेकरून या पेरीवर चिखलामध्ये पाणी सोडल्यानंतर यावर पाय दिल्यानंतर ही पेरी जास्त खोलीवर जाणार नाही, दोन इंचापेक्षा जास्त, आणि आपला ऊस जो आहे तो उगवण शक्ती चांगला राहील. त्यासाठी मी तीन डोळ्याची पद्धत या ठिकाणी निवडलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तसंच बेण्याला आपण जी काही प्रक्रिया करतो म्हणजे बुरशीनाशकाची, कीटकनाशकाची जर प्रक्रिया केली तर ते चांगलं आहे. आपण बेणे प्रक्रियासुद्धा केली पाहिजे. आणि पाण्याचं जे काही नियोजन आहे हिवाळ्यामध्ये, तुम्ही एकदा ऊस लागवड केल्यानंतर म्हणजे जर तुम्ही पाण्यासोबत ऊस दाबणार असाल तर त्यावेळेला अतिशय हलकं पाणी आपल्याला ज्या वेळेला आपलं शेत पूर्णतः सुकेल त्यावेळेला हलकं दोन दोन तीन तीन तासाचं पाणी फक्त ऊसाला द्यायचं आहे. ऊसामध्ये पाणी कुठल्याही प्रकारचं साचू द्यायचं नाही ऊस निघेपर्यंत, नाहीतर थंडीमुळं आपला जो काही ऊस आहे तो फ्रीजमध्ये ठेवल्यासारखा होईल. तुम्हाला माहीत असेल फ्रीजमध्ये कुठ कुठली वस्तू आपण ठेवली तर ती काढून ठेवल्यानंतर ती खराब होते. अशा पद्धतीत आपल्या ऊसाची जी काही उगवण शक्ती आहे ती कमी होऊ शकते. त्यामुळे योग्य पाण्याचं नियोजन आपल्याला ऊस निघेपर्यंत करणं गरजेचं आहे. ऊसाला पाण्याची खूप आवश्यकता असते, तरीही हिवाळ्यामध्ये ऊस उगवण शक्तीसाठी थोडीशी गरमीची आवश्यकता असते, त्यामुळं आपली पेरीसुद्धा जास्त खोलीवर जाणार नाही. आणि लागवड करताना जी काही माणसं आपण निवडणार आहोत ते कमी वजनाचे असावेत, जेणेकरून आपण जर सत्तर किलोच्या माणसानं ऊसाची लागवड केली तर निश्चित ती जी जी काही पेरी आहे ती जास्त खोलीवर जाणार आहे, कारण जेवढं वजन त्यावर पडेल तेवढी आपल्या मातीमध्ये ती पेरी जाणार आहे. आणि ऊसाची लागवड करण्या करण्यासाठी माझं मत आहे की आठ हजार पाच सरासरी तुम्हाला बऱ्याच दीडशे टन एकशे तीस टन अशा बातम्या तुम्हाला पाहायला मिळत असतील की एवढं एवढं ऊसाचं उत्पादन होते. पण माझं एक वैयक्तिक मत आहे की सत्तर पंच्याहत्तर टन जरी ऊस झाला तरी तो शेतकऱ्याला परवडतो, परंतु कार कारखान्याची हमी त्या ठिकाणी नेण्याची असली पाहिजे, कारण तोडणीसाठी आजकाल मजुराचा आणि कारखान्याचा बराच प्रॉब्लेम येतोय. आणि यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये ऊसाची लागवड ही खूप मोठ्या प्रमाणावर होते आहे, तर सगळा विचार करून आपण ऊसाची लागवड केली पाहिजे. आणि आणखी ज्या काही म्हणजे अनुभवातल्या व्हेरायटी आहेत त्या आपण वापरल्या पाहिजे, जसं शहाऐंशी झिरो बत्तीस असेल, परंतु शहाऐंशी झिरो बत्तीसला आता सतत आपण सर्व ऊस क्षेत्रावरचा जर अभ्यास केला तर सर्वच भागामध्ये रानडुकराचं प्र प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि शहाऐंशी झिरो बत्तीसला रानडुकरं हे सर्वाधिक खातात, त्यामुळं शहाऐंशी झिरो बत्तीसचं सुद्धा नुकसान आपल्याला पाहायला मिळू शकतं. आणि उत्पादन क्षमतेतून माझ्या मते आज जो काही ऊस टॉपला आहे तो आठ हजार पाच आहे. त्या व्यतिरिक्त तुम्ही कुठल्याही वाणाची लागवड करून सर्वाधिक उत्पादन घेसाल असं मला वाटत नाही. माझ्या गावामध्ये मागच्या वर्षीसुद्धा दोन तीन व्हरायट्या दूरवरून नगरहून कुठून तरी आणलेल्या आहेत, परंतु त्याचा अजूनही काही रिस्पॉन्स आठ हजार पाच सारखा मला दिसलेला नाही.
त्या ऊसाला पंचेचाळीस पन्नासच्या वर पन्नासच्या वरती ॲव्हरेज येईल असं मला वाटत नाही. साधारण आपला सुरूचा ऊस जरी असला तरी आपल्याला साठ पासष्ट टनाचा ॲव्हरेज या ठिकाणी निश्चित येईल. यावर्षीचे ऊसाचे भाव पाहता सर सरासरी चोवीसशे पंचवीसशे रुपयाचे भाव आहेत. म्हणजे आपल्याला सोयाबीनचं पीक संपूर्ण शेतकऱ्याचं गेलं आहे. हे पूर रेषेमध्ये क्षेत्र आहे, दोन तीन वेळेला पूर गेला तरीसुद्धा आपल्याला या क्षेत्रामध्ये एका एकरामध्ये साधारण दीड लाखापर्यंत उत्पादन या एका एकरामध्ये येते. तर ऊसाचं हमी उत्पादन आहे. बारा महिने आपल्याला त्यासाठी कष्ट घेणं घ्यावे लागतात, लागवडीसाठी थोडेसे कष्ट लागतात, त्यानंतर बारा महिने या पिकाला लागतात. आपले तीन पिकं निघू शकतात. परंतु ज्यांना हमी पीक पाहिजे असेल, ऊसाची ज्यांना आवड असेल, ऊस शेती आवडत असेल त्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ होता. बाकी धन्यवाद. जय महाराष्ट्र. काही राहिला असेल कमेंट करून निश्चित सांगा. तुम्हाला थोडक्यात ऊसाचे कांडेसुद्धा मी मोजून दाखवतो. या मामाचं वय आहे ऐंशी वर्ष. किती वर्ष आहे मामा वय तुमचं?
ऐंशी.
रॉड आहेत पायात, डवरेसुद्धा आणतात मामा.
पायाची शेजारी दाखवा ना. <laughs>
ऐंशी वर्षाच्या वयात एवढे कामं करतात बाबा. शहाऐंशी झिरो बत्तीस हा जो वाण आहे हा कमी पाण्यावर सुद्धा येतो. पाण्याचा ताणसुद्धा पडला तरी त्यामध्ये खाणी वगैरे निर्माण होत नाही. त्यामुळे शहाऐंशी झिरो बत्तीससुद्धा एक चांगली व्हेरायटी आहे. आणि आता थोडक्यात तुम्हाला ऊसाची हाईट वगैरे दाखवतो. मी याचे टिपरे मोजले तर अठ्ठावीस टिपरे आहेत. एवढा वेळ नाही आपल्याकडं, तुम्ही हाईटवरून अंदाज काढू शकता. मागच्या वेळेला आपण पावसाळ्यामध्ये दाखवलं होतं चोवीस टी पंचवीस टिपऱ्यापर्यंत, सर्रास पंचवीसच्या समोर टिपरे आहेत. आणि खत व्यवस्थापन जे काय सुरुवातीचं शेत ते सुद्धा थोडक्यात बघूयात. मित्रांनो, खत व्यवस्थापन करताना सुप सिंगल सुपर फॉस्फेट एकरी तीन बॅग, आणि त्यामध्ये विशेष काय आपल्याला टाकायचं नाही आहे, कारण नत्राची गरज उगवून आल्यानंतरच असते पिकाला. त्यामुळे ऊस उगवण्यासाठी वीस बावीस दिवसाचा किंवा पंचवीस तीस दिवसाचा काळ हिवाळ्यामध्ये लागू शकतो. चार आठ दिवस शिल्लकसुद्धा लागू शकतात, कारण थंडीवर डिपेंड आहे. गरमी किती असणार, थंडी किती असणार, किती टेम्परेचर असणार, त्याच्यावर आपली उगवण शक्ती ऊसाची म्हणजे जे काही दिवस आहेत ते ठरू शकतात. आणि उन्हाळ्यामध्ये उगवण उगवण शक्ती लवकर होते, परंतु मर रोग जास्त प्रमाणात लागतो ऊसाला. त्यामुळं हिवाळ्यामधली जी काही लागवड आहे ती चांगली मानली जाते ऊस लागवडीसाठी. शेतकरी मित्रांनो, आणखी एका वाणाची माहिती द्यायची राहून गेली होती की ज्या वाणाला दगडी आपटल्या मरण नाही अशी एक व्हेरायटी आहे दोनशे पासष्ट, पण तिला बरेच कारखाने घेत नाहीत. ज्यामुळे तुमच्या भागात जर दोनशे पासष्टला मागणी असेल तर निश्चित तुम्ही दोनशे पासष्ट या ऊसासारखी व्हेरायटी तुम्हाला दुसरी मिळणार नाही, हे आजच्या व्हिडिओमध्ये सांगतो. म्हणजे ऊसाचा जो काही व्हिडिओ आहे ते संपूर्ण व्हावा, काही गोष्टी लक्षात राहत नाहीत, त्यामुळं दोन तीन पॉईंट हे तुम्हाला नंतर सांगण्याचा प्रयत्न केला. तसंच एखादा पॉईंट जर राहिला असेल तर कमेंट करून विचार नक्की विचारा. आपण खत व्यवस्थापनाविषयी म्हणजे नत्राचा नेमका ऊसाला कसा फायदा होतो आणि पोटॅश कधी दिलं पाहिजे याबद्दलसुद्धा एक नेक्स्ट व्हिडिओ निश्चित घेणार आहोत. धन्यवाद.